स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. घातांक या घटकावरील आपण काही उदाहरणे स्पष्टीकरणासह पाहतोय. आज काही नवीन नमुने पाहणार आहोत उदाहरणाचे. अशा प्रकारची उदाहरणं आले तर कशी सोडवायची. <coughs> आपलं उदाहरण आहे वर्गमुळात बावीस चा चार एम वजा आठ वा घात बरोबर बावीस, तर या एम ची किंमत किती असं विचारलंय. हे उदाहरण सोडवताना सर्वप्रथम आपल्याला या दोन्ही संख्या घातांकाच्या स्वरूपात लिहून घ्याव्या लागतील. ही संख्या घातांकाच्या स्वरूपात लिहित असताना बावीस एम चार एम चा वजा आठ चा इथं दोन असतं, एकशे दोन वा घात बरोबर बावीस चा पहिला घात अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. आता घातांकाचे जे नियम आपण शिकलोय त्याप्रमाणे या दोन संख्यांचा गुणाकार होणार. चार एम वजा आठ गुणुले एकशे दोन, याचाच अर्थ याच्यामधून आपण दोन कॉमन काढू शकतो. दोन कॉमन काढलं, दोन एम वजा आठ गुणुले एकशे दोन असं हे बावीसचा घातांकाच्या स्वरूपात होणार आहे आणि बरोबर इकडे पुढे बावीसचा पहिला घात राहणार आहे. या दोनला एकशे दोनचा आणि या संख्येचा जो गुणाकार होणार आहे या दोन हे दोन जाणार आहे, म्हणजे बावीसचा दोन एम वजा आठ बरोबर बावीसचा एक अशा पद्धतीने हे समीकरण तयार होणार आहे. आणि इथं घातांकित संख्येचा पाया ज्यावेळेस समान असतो त्यावेळेस घातांकाचं सुद्धा समीकरण बरोबर स्वरूपात लिहिता येतं. दोन एम वजा आठ बरोबर एक अशा स्वरूपाने नवीन समीकरण तयार होईल. आपल्याला एम ची किंमत विचारलेली आहे. सुरुवातीला आपण दोन एम बरोबर हे आठ, सॉरी इथं चार असणार आहे, इथं कॉमन काढल्यानंतर इथं चार राहणार आहे, ह्यातलं कॉमन काढलेलं आहे चार राहणार आहे. दोन एम वजा चार बरोबर एक, दोन एम बरोबर हे चार इकडे जाणार, एक अधिक आणि इकडे गेल्यानंतर इथले जे वजाबाकी चिन्ह आहे ते अधिक होणार, एक अधिक चार बरोबर पाच झाले. दोन एम बरोबर पाच, एम बरोबर हे परत दोन इकडे गुणाकारात असलेलं इथं जाऊन भागाकार होणार पाचशे दोन, एम बरोबर पाचशे दोन आलं. आपल्याला दिलेल्या पर्यायातील पहिला पर्याय आपला, सॉरी चौथा पर्याय आपला योग्य पर्याय आहे. अशा पद्धतीने आणखीन एक उदाहरण आपण सोडून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक अशा स्वरूपाचं गणित आहे. इथं घनमूळ आहे, मगाच्या उदाहरणात वर्गमूळ होतं. घनमुळात याचा अर्थ या करणीची कोटी किंवा याला घनमूळ म्हणतो आपण तीन असल्यामुळं पंचावन्नचा सहा एम वजा नऊ घात बरोबर पंचावन्न आहे. तर एम ची किंमत विचारले. आपण मगाचे उदाहरण सोडवलं त्याच पद्धतीने हे पण उदाहरण सोडवणार आहोत. घातांकित संख्येच्या स्वरूपात या दोन संख्या लिहिणार आहोत आपण. पंचावन्न त्याचा सहा यम वजा नऊ घात हे कंसात घेऊन ह्या कंसाचा एक छेद तीन वा घात होणार आहे आणि बरोबर इकडलं पंचावन्नचा पहिला घात होणार आहे. हे लक्षात घ्या. याचा अर्थ ज्यावेळेस घातांकित संख्येच्या स्वरूपात लिहायचं असतं त्यावेळेस आपण पहिल्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत की एक छेद तीन वा घात होतो आणि वर्गमूळ असेल तर एक छेद दोन वा घात होतो. त्या पद्धतीने आपण हे केलेलं आहे. आता पुढचा आपला घातांकाचा जो नियम आपण शिकलो होतो, कंसातला वर्ग असेल म्हणजे एचा एम वा घात कंसात असेल आणि कंसात एन वा घात असेल तर एचा एम गुणिले एन वा घात किंवा एन गुणिले एम वा घात होतो. या नियमाचा वापर करून आपण इथं पंचावन्नचा सहा यम वजा नऊ वा घात गुणिले एक छेद तीन बरोबर पंचावन्नचा पहिला घात असं लिहून काढू शकतो. आता पुढे ह्या सहा यम आणि या नऊ मधून आपण तीन कॉमन काढू शकतो. ते तीन कॉमन काढू. पंचावन्न तीन कॉमन काढलं, कंसात दोन यम वजा तीन राहिले. दोन यम गुणिले तीन यम म्हणजे सहा यम झाले, तीन गुणिले तीन नऊ झाले. हे तीन कॉमन काढलेलं आहे, गुणिले एक छेद तीन आणि मग त्या एक छेद तीन जाण्याचा तिरकस गुणाकार होणे तीन ला तीन जाणार आहे, बरोबर पंचावन्नचा पहिला घात शिल्लक राहिला. आता आपल्याकडे समीकरण असं तयार झालं, पंचावन्नचा दोन यम वजा तीन घात बरोबर पंचावन्नचा एक यमचा घात. ज्यावेळेस घातांकित संख्या पाया समान असतो त्यावेळेस घातांक सुद्धा समीकरणाच्या स्वरूपात बरोबर असतात किंवा समान असतात. म्हणून समीकरण असं तयार होईल, दोन यम वजा तीन बरोबर एक. म्हणजेच हे पुढे आपण असं लिहू शकतो, दोन यम बरोबर हे तीन इकडल्या बाजूला जाणार, एक अधिक चार. इथं जी क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया इकडे होणार. दोन यम बरोबर सॉरी तीन, दोन यम बरोबर एक अधिक तीन म्हणजेच चार झालं.
तीन आहे खाली.
आता यम बरोबर काढायचं आहे, हे यम एकटे तुला चार ला हे दोन इकडे गुणाकारा स्वरूपात असलं इकडे जाऊन भागाकार होणार, म्हणजे यम ची किंमत दोन आली. आपल्याला दिलेल्या पर्यायापैकी पर्याय क्रमांक तीन हा दोन असा दाखवतोय, म्हणजे या ठिकाणी या पर्यायाचं उत्तर किंवा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन असणार आहे. मित्रांनो, वर्गमुळात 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 अशा पद्धतीने काही संख्या दिलेल्या आहेत. त्यावेळेस आपण शेवटच्या वर्गमुळापासून उत्तर काढत जाणार आहोत. इथं वर्गमुळात चार आहे, याचं उत्तर आलं चार आणि हे चार वर्गमुळात तेरा मधून वजा होणार आहे. या वर्गमुळात तेरा मधून हे चार उत्तर वजा केल्यानंतर वर्गमुळात नऊ हे उत्तर येणार आहे आणि वर्गमुळात नऊ ची किंमत ही तीन असते. ही तीन किंमत पुन्हा इथं वर्गमुळात सात आहे आणि याच्यामध्ये वजा चिन्ह आहे, हे तीन पुन्हा वर्गमुळात सात वजा तीन होणार आहे, त्यामुळे वर्गमुळात चार येणार आहे आणि वर्गमुळात चारची व्हॅल्यू ही दोन असते. ही व्हॅल्यू इथं मोठ्या दोन मध्ये अधिक होणार आहे, म्हणजे पुन्हा वर्गमुळात चार येणार आहे आणि वर्गमुळात चारची किंमत आपल्याला दोन आहे हे माहित आहे. हे दोन परत या शेवटच्या अठ्ठ्याण्णव मध्ये अधिक आहे, त्यामुळे अठ्ठ्याण्णव अधिक दोन शंभर झालं आणि वर्गमुळात शंभर म्हणजेच दहा. अशा पद्धतीने खूप सोपा प्रश्न आहे, तोंडी सुटणारा हा प्रश्न आहे. त्याप्रमाणे आणखी एक उदाहरण आपण पाहतोय. वर्गमुळात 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 अशा पद्धतीने संख्या पुढे वाढत गेली आहे. वर्गमुळात चौदा अधिक वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात एक अधिक वर्गमुळात नऊ अशा पद्धतीने आहे. शेवटच्या संख्येचं इथलं वर्गमूळ काढलं तीन आलं. हे या वर्गमुळात एक अधिक तीन केलं, हे वर्गमुळात चार झालं. वर्गमुळात चारची किंमत दोन आहे. ही किंमत पुन्हा <clears throat> वर्गमुळात दोन अधिक दोन केली, वर्गमुळात चार आलं. वर्गमुळात चारचीच किंमत <clears throat> दोन असते. हे दोन या वर्गमुळात चौदाशे अधिक केलं म्हणजे वर्गमुळात सोळा झालं आणि वर्गमुळात सोळा याची व्हॅल्यू चार असते. खूप सोप्या पद्धतीचे उदाहरण आहे. तोंडी उदाहरण कुठलीही क्रिया न करता अगदी पाच ते तीन सेकंदात सुटण्यासारखं उदाहरण आहे, सोपं आहे. अशा प्रकारचं उदाहरण आल्यानंतर आनंदाने हुरळून न जाता घाई करून चुकवायचं नाही, ही दक्षता आपण घ्यायची आहे. मित्रांनो, आणखीन एक आपल्यासमोर नवीन नमुना उदाहरणाच्या स्वरूपात घेतोय. शून्य पॉईंट शून्य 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 दहा गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य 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 बारा बरोबर चार गुणिले तीस गुणिले दहा चा चौकटीतला घात दिलाय आणि मग ती संख्या आपल्याला शोधून काढायची आहे. आपण जो दशांश अपूर्णांकातील संख्येचा गुणाकाराचा नियम आपण अभ्यासला होता त्यानुसार सुरुवातीला आपण दशांश चिन्हानंतरचे शून्य सोडून ज्या संख्या राहिल्या त्यांचा गुणाकार करूया. दहा गुणिले बारा एकशे वीस अशा पद्धतीने गुणाकार आला. परंतु दशांश चिन्हानंतर इथं एक दोन तीन चार पाच सहा सहा आणि इथं एक दोन तीन चार पाच सहा अशा पद्धतीनं सहा सहा बारा घरानंतर दशांश चिन्ह असायला पाहिजे. इथं तर तीन घर आहेत, आपण ती तीन घरं वाढवून घेऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा घरानंतर दशांश चिन्ह झालेलं आहे. परंतु आपल्याला ही संख्या दहाच्या दशांश चिन्हाच्या स्वरूपात लिहायची आहे. आपण घातांकाचे नियम शिकत असताना संख्या दहाच्या घातांकाच्या स्वरूपात लिहिण्याचे काही उदाहरणं पाहिलेले आहेत. त्यामध्ये आता आपण असं करू शकतो, हे एकशे वीस चार गुणुले तीस या पद्धतीने लिहू शकतो. चार गुणिले तीस ची व्हॅल्यू झाली एकशे वीस आणि गुणुले दशांश चिन्ह आहे शून्यानंतरची एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा गुणुले दहाचा वजा बारावा घात होणार आहे. आता आपल्याला जे आपण याचं रूपांतर केलंय असा एक पर्याय दिसतोय आणि फक्त वजा बारा हा एक पर्याय दिसतोय. आणि मग गणित बरोबर आल्याच्या आनंदात काही वेळेस आपण पर्याय निवडताना चुकतो, गणित बरोबर सोडवतो परंतु पर्याय निवडताना चुकतो. आपल्याला फक्त चौकटीतली संख्या विचारली आहे त्यामुळे आपण चौकटीतल्या संख्येच्या संदर्भात फक्त बघायचं आहे आणि पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे एक संख्या दिली आहे. आता उदाहरणासारखंच उदाहरण आहे, पंचवीस लाख बरोबर एकशे दोनचा एकशे दोन वा गुणिले दहाचा एक वा घात, तर एक्सची किंमत किती काढा म्हणून विचारलेला आहे. आता हे उदाहरण सोडवत असताना सुरुवातीला आपण दहाच्या घातांकाच्या स्वरूपाच्या संख्या लिहिण्यासाठी शिकलो होतो, त्या पद्धतीने ह्या पंचवीस लाखाचं आपल्याला लेखन करून घ्यावं लागणार आहे. म्हणजेच पंचवीस गुणुले एक दोन तीन चार पाच दहाचा पाचवा घात किंवा दहाच्या पुढे दोन तीन चार एकच्या पुढे पाच शून्य देऊन आपण लिहू शकतो. म्हणजेच याची किंमत परत एक छेद दोन चा एक छेद दोन वा घात गुणिले दहाचा एक वा घात असं लिहू शकतो. आता आपल्याला इथं पंचवीस आहे आणि इथं एक छेद दोन आहे, ह्याचा कुठेतरी संबंध जोडावा लागणार आहे आपल्याला. एक छेद दोनचं वर्गमूळ आहे, ह्याचा आपल्याला कुठेतरी संबंध जुळवावा लागेल. आणि हा संबंध जुळवण्यासाठी आपल्याला दशांश अपूर्णांकाचं व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर जर माहीत असेल, आपण ते शिकणार आहोत, तरी पण पंचवीसचं आपण दशांश अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ. पंचवीस भागिले शंभर म्हणजेच याचं रूपांतर काय होणार आहे, दशांश चिन्हानंतर पंचवीस असं होणार आहे. आणि मग हे जे भागिले शंभर केले ते इकडं यामध्ये दोन शून्य वाढणार आहेत, अशा पद्धतीने रूपांतर होणार आहे. आता या पंचवीसचं आपण या संख्येच्या पद्धतीने रूपांतर करत असताना या पण या संख्या आणि ही संख्या एक छेद दोन चा एक छेद दोन वा घात गुणिले दहाचा एक वा घात या पद्धतीने रूपांतर करत असताना आपल्याला या पंचवीसचं वर्गमूळ काढावं लागेल. त्याला वर्गमूळाच्या स्वरूपात लिहावं लागेल. इथं हे वर्गमूळाच्या स्वरूपात आहे किंवा घातांकाच्या स्वरूपात आहे. तर पंचवीस हे एक दशांश अपूर्णांकातली दोन दशांशानंतर म्हणजे दोन दशांश स्थळानंतर दशांश चिन्ह असणारी संख्या आहे. हिचं वर्गमूळ कसं होतं मित्रांनो, तर एक दशांश चिन्हानंतर एक दशांश चिन्हानंतर एक दशांश घरानंतर दशांश चिन्ह येतं आणि मग त्याचं वर्गमूळ आलं झिरो पॉईंट पाचचा एक छेद दोन वाघात. आणि पुढचं जे आहे त्या पद्धतीने लिहून काढलं आपण दहा एकच्या पुढे सात शून्य. अशा पद्धतीने लिहून काढल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल हे शून्य पॉईंट पाच म्हणजेच व्यवहार्य अपूर्णांकात एक छेद दोन आहे, म्हणजेच पाच छेद दहा आहे. हे पाच छेद दहा म्हणजेच एक छेद दोन आहे. हे रूपांतर जर तुम्हाला करता आलं असेल तर हे उदाहरण तुम्ही तोंडी पण सोडवू शकला असता, परंतु आपण पायरी बाय पायरी चाललोय, त्यामुळे ह्याची किंमत शून्य पॉईंट पाच किंमत एक छेद दोन आहे आणि याचा वर्ग आहे एक छेद दोनचा वर्ग आणि पुढे तसंच आहे, एकच्या पुढे किती शून्य आहेत, सात शून्य आहेत. आणि ह्याचे समीकरण कशाबद्दल दिलं आहे, एक छेद दोनचा एक छेद दोन वाघात, म्हणजे ह्याला हे इकडं आलं आणि इकडं दहाचा किती वाघात आपल्याला माहित नाही, एक सव्वा दिलाय, म्हणजे ह्याचं जर रूपांतर दहाच्या स्वरूपात केलं तर दहाचा सातवा आपल्याला लिहावं लागतंय. आणि हे समीकरण जर तुल्यबळ व्हायचं असेल, समान व्हायचं असेल तर इथं सुद्धा एक्स ची किंमत सात असायला पाहिजे. दहाचा सातवा बरोबर दहाचा एक्सवा समान पाय आहे, म्हणजे एक्स ची किंमत काय असणार आहे, सात असणार आहे. आणि आपल्याला दिलेल्या पर्यायापैकी पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी योग्य पर्याय असणार आहे. थोडंसं काठिण्य पातळी वाढवलेलं गणित आहे मित्रांनो. गणित थोडं वेगळ्या स्वरूपात दिसलं की आपण घाबरल्यासारखं होतो आणि मग गोंधळून जाऊन आपला येणारा नियम किंवा येणारं उदाहरण आपलं चुकण्याची शक्यता असते. आपण जे शिकलेले नियम आहेत, शिकलेले जे घटक आहेत ते ह्या उदाहरणाला लागू करायचा प्रयत्न करायचा आहे. माझ्या असं लक्षात येतं हे गणित वाचल्यानंतर झिरो पॉईंट झिरो दोनशे त्रेचाळीस व zero point zero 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 बत्तीस गुणिले सहा बरोबर सहा गुणिले दहाचा एक्स वा आणि कंसाचा परत पाचवा घात आणि एक्स ची किंमत विचारलेली आहे. आता इथं माझ्या एक लक्षात येतं, इथं पाचवा घात दिलाय आणि हे बत्तीस म्हणजे सुद्धा दोनचा पाचवा घात आहे हे मला आधी लक्षात आलं. त्यामुळे मी काय करायला लागलो की ह्या दोन संख्यांना पाचव्या घाताच्या स्वरूपात लिहिण्याचा प्रयत्न करायला लागलो. आणि मग पाचव्या घाताच्या स्वरूपात लिहित असताना मला असं लक्षात येतंय हे दोनशे त्रेचाळीस म्हणजे सुद्धा काय आहे, तीनचा पाचवा घात आहे. कितीचा पाचवा घात आहे, तीनचा पाचवा घात आहे. आणि बत्तीस हे सुद्धा काय आहे, दोनचा पाचवा घात आहे. म्हणजे या दोन्हीतला गुणाकार आहे, दोन गुणिले तीन दोनचा पाचवा घात गुणिले तीनचा पाचवा घात असा असेल तर आपण सहाचा पाचवा घात असं लिहू शकतो. मग सहाचा पाचवा घात इथं ऑलरेडी दिलेला आहे. आता प्रश्न उरतो आपला ह्या दहाच्या एक्सच्या संदर्भाने. मग आपल्याला ह्याचं रूपांतर करत असताना ह्याचं रूपांतर असं होणार आहे, तीनचा पाचवा घात गुणुले एक दोन तीन चार पाच, दहाचा वजा पाचवा घात. वजा का झाला तर दशांश चिन्हानंतर हे पाच घर आहे ती, त्यामुळे दहाचा वजा पाचवा घात झाला. गुणुले दोनचा पाचवा घात गुणुले दहाचा वजा पाचवा घात, इथं सुद्धा एक दोन तीन चार पाच घर आहेत. आणि आपण जे घातांकाचे नियम शिकलोय त्या पद्धतीने हे पहिल्यांदा आपण असं लिहू शकतो, ह्या दोन्हीचं सहाचा पाचवा घात गुणुले दहाचा, ह्या दोन संख्येमध्ये घातांकी संख्यांचा पाया समान आहे आणि गुणाकाराची क्रिया आहे, त्यावेळेस काय होतं घातांकाची बेरीज होते. वजा पाच आणि अधिक परत वजा पाच, ज्यावेळेस दोन ऋण पूर्णांक संख्या असतात त्यावेळेस त्यांची बेरीज होते आणि त्यांना चिन्ह येतं ऋण. त्या नियमाप्रमाणे सहाचा पाचवा घात गुणिले दहाचा वजा दहावा घात अशा स्वरूपाने आपली ही बाजू आली. आणि दुसऱ्या बाजूला आपलं काय आहे, सहा गुणिले दहाचा एक्स वा घात त्याचा पाचवा घात. जर या कंसाचं आपण सिम्प्लिफिकेशन केलं तर सहाचा पाचवा घात इथे येतोय आणि पुढे येते दहाचा पाच एक्स वा घात. आता ह्या सहाच्या पाचला सहाच्या पाचला एक कॉमन गेलं, इकडे राहिलं दहाचा वजा दहावा घात आणि इकडे राहिलं दहाचा पाच एक्स वा घात. पाया समान असेल घातांकी संख्येचा त्यावेळेस आपण समीकरण घातांकाच्या स्वरूपात मांडू शकतो. वजा दहा बरोबर पाच एक्स. ह्या एक्स ची किंमत काढायची आपल्याला, म्हणून ह्या एक्स ला एकट्याला इथं ठेवलं आणि ह्या पाचला इकडं आणलं. हे पाच इथं गुणाकारा स्वरूपात आहे, इकडं आल्यानंतर भागाकारा स्वरूपात होणार. पाच न भागलं पाच एके पाच, पाच दुने दहा, आणि हे ऋणाचं चिन्ह राहिलं म्हणजे वजा दोन हे उत्तर येणार आहे. आणि वजा दोन अशा स्वरूपात आपल्याला पर्याय क्रमांक तीन दिसतोय, तोच या ठिकाणी योग्य पर्याय आहे. सिम्प्ली सिम्प्लिफिकेशन करत असताना आपल्याला काही गोष्टी आठवाव्या लागणार आहेत, त्यासाठी सराव करावा लागणार आहे. आणि टप्पे बाय टप्पे गेल्यानंतर किंवा काही वेळेस हे सुद्धा उदाहरण तुमचं परफेक्शन असेल तर तोंडी स्वरूपात तुम्ही सोडवू शकता. तर मित्रांनो, आज आपण एवढ्या नमुन्याची काही उदाहरणं पाहिली आहेत. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधला कंटेंट तुम्हाला समजला असेल तर चॅनल लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या गरजू मित्रांना किंवा अभ्यास करणाऱ्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती सांगा, त्यांना सबस्क्राईब करण्यासाठी सांगा. उद्या आणखीन आपण घातांकाच्या काही उदाहरणासह नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.